नमस्कार मंडळी, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्याचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपल्याकडे आणला आहे गोडनिम कढीपत्ता मस्तपैकी. आणि आता लागला आहे उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये पाहिजे आपल्याला असं चटपटं खायला, आंबट अशी मस्त बनवूया आपण गोडनिमच्या पाल्याची चटणी. तर चला दाखवते मी तुम्हाला कशी बनवायची आहे चटणी. तर कढीपत्त्याच्या चटणीसाठी घेतला आपण हा कढीपत्ता, हा घेतला आहे लसूण, याला शिलून टाकू. आणि हा घेतला आहे आंबा, मिरची, जिरं आणि अद्रक आणि घेतला आहे धनिया मस्तपैकी. आणि आपण याला करून घेऊ आता मिक्सरमध्ये बारीक. तर चला दाखवते मी तुम्हाला. बघा, कढीपत्त्याची चटणी अशी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि आता याला देऊ थोडासा तडका आणि थोडं पाच मिनिट शिजू देऊ आणि बघा मग मस्त अशी. तर बघा, कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे आपण. तेल गरम होऊ देऊ थोडंसं आणि त्याच्यात टाकून देऊ जिरा. जिरं झालं आपलं, आता त्याच्यात टाकून देऊ आपण बनवलेली चटणी आणि टाकून देऊ मीठ थोडंसं. बघा मग खाऊन किती मस्त अशी वाट. तर बघा, चटणीत टाकून देऊ आपण निंबू थोडंसं. तर बघा, चटणी अशी मस्तपैकी झालेली आहे आपली. आणि या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चटणी करून बघा आणि खाऊन बघा, एकदम अशी मस्त अशी चटणी बनलेली आहे. तर कशी वाटलं आजची रेसिपी तर सांगा कमेंट्समध्ये आणि लाईक करा. तर मंडळी, आजची चटणीची रेसिपी एवढीच. तर सांगा आमचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तर, आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद, बाय बाय. आणि कमेंट्स जरूर करा.